ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीतच प्रशासनावर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिलाय. एका आंदोलनकर्त्याला डीवायएसपी पदावरील अधिकाऱ्यानेच उडी मारत पाठीत लाथ घातल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. हा प्रकार घडलाय आंदोलनस्थळी, जिथे मागण्यांसाठी उपोषण सुरू होतं. उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे की पोलीस सतत मारहाण करतायत, आवाज दाबण्याचा प्रयत्न देखील करतायत. सरळ लोकशाही हक्क हिरावून घेण्याचा हा प्रयत्न असल्याचं उपोषणकर्त्याचा आरोप आहे. घटनेचा व्हिडिओ आता व्हायरल झाल्याने लोकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. एकीकडे जिल्ह्यातील पालकमंत्री दौऱ्यावर असताना दुसरीकडे त्यांच्या डोळ्यासमोरच प्रशासनाने सामान्य जनतेवर अन्याय केल्याचं चित्र समोर आले. न्यायासाठी उपोषण करणाऱ्या व्यक्तीला पोलिसांकडून अशा प्रकारे मारहाण केली जाते, हे लोकशाहीसाठी काळं पान असल्याचं नागरिकांचं मत आहे. आता या घटनेवर संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होणार का, उपोषणकर्त्याला न्याय मिळणार का, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
मेरी मांगनी इतना है, मेरी घरवाली की शादी दूसरी तरफ करा दी मेरे सासर के लोगों ने, तो उन पे कदीम जालना में गुना दाखिल होगा। एक सौ त्रेचालीस, चार सौ चौरानवे, पाँच सौ चार, पाँच सौ सात। ये पुलिस पैसा खा के गुनहगारों को आप पीछे डाल रही, चार चार बार पैसे खा के उनको ला रहे नहीं। चेके अभी चौकसी को बुलाए तो मेरे बाप को मारहाण करे किरण चेके ने, पूरा पुलिस फौज हमारे आग पे आ रहे।
जो कुछ चलेगा बोले यहाँ का कानून वो खामगांव से चलेगा.
अरे वर्ग कौन थे, इस पे कितने पैसे लिए कदीम पुलिस ने, ये उघड़ करो कितने पैसे का है कदीम पुलिस स्टेशन। सिर्फ आरोपी को अटक करो और कोर्ट में हाजिर करो, बस मेरी इतनी मांग है।
अरे मागणी गुन्हा दाखल करे आलाय.
नहीं तो आज हम मरने वाले सब, आज हम रात तक आत्मदहन करेंगे न्याय नहीं मिला तो। ये पुलिस का अत्याचार कब तक चलेगा?
आता तुम्ही डिझेल अंगावर घेतलेला आहे, नेमकं कशासाठी डिझेल अंगावर?
या पोलीस खोटे आश्वासन दिले, प्र- पत्र दिलं तर मी आज आत्मदहन करणार न्याय नाही मिळाल्यामुळे.
आम्ही आत्महत्याचा निर्णय दिला होता, त्यांना नोटीस दिली होती.
का ना आपला?
गोपाल रमेश चौधरी. पुलिस दड़पशाही कर रही कदीम जालना पुलिस।
सस्पेंड
चेकों को जब तक सस्पेंड नहीं करते हम यहाँ से हलने वाले नहीं, उसको तात्काल सस्पेंड होना अभी मेरे को।
जो कुछ कायदा चले. माझी एकच मागणी आहे, गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झालेला आहे कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये, परंतु पैसे खाऊन पोलिसांनी आजपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही. ते गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे आणि इथला एफ आर आय खामगावला जाऊन दाखल करत आहे. कोणत्या आधारावर करत आहे? कोणता कायदा निघाला आता नवीन असा की गुन्हेगारांच्या तावडीत आम्हाला पाठवायचं, तिथं ह्याच्या दोषारोप टाकून?
तुमच्या मुलांनी आता डिझेल अंगावर घेतलेला होता, नेमकं काय मागणी होती तुमच्या मुलाची?
नेमकी हेच मागणी आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपींना त्यांनी न्यायालयात हजर करावं. आम्ही उपोषण सोडून तो आत्मदहन करणार नाही.
किरण चेके ने मारहाण करी बोलो.
जाऊ दे रे, मारू दे. रमेश चौधरी.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.